तेव्हा तिकडला समजा माल वाहून गेला बघा, समजा टनलचं काम चालू आहे, समजाच वाहून गेलंय, रस्ता पण वाहून गेलाय. तर तुम्ही ती गाणं ऐकलंय का, आज मैं ऊपर आसमान नीचे? ती काम आहे सर काय इथं. ते समोरचं गाव आहे ना, ते ढगाचं असते गाव, कंपल्सरी ती ढगाचं असते गाव. एक ॲपल मिल सकता है?
आओ.
एक दे दो मुझे अच्छा वाला देख के, बस एक ही देना बस बस. Thank you thank you thank you. नदीला सवाल इकडे. फॉर्च्युनर वाल्याला तो देतो, फॉर्च्युनर वाल्याला तू देतो लय मोटिवेशन फिरायला, अरे तुझं गणत्या रे. नीचे में
इसके नीचे पानी परे परे परे.
है, नीचे पानी है, वो गाड़ी वहां पे खड़ी है, उनको हटाना पड़ेगा. ये देख लो भाई, ये भी गिर गया, पता नहीं भाई कहाँ कहाँ पे स्लाइडिंग हो रखी है, ये देख लो. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी एम एच फोर्टी rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता सध्याला आज भावांनो पंधरा ऑगस्ट आहे, आपला आज भारत देश आझाद झाला होता भावांनो, आणि आपण सर्व भारतीय नागरिक असल्याच्या नात्यानं आज आपण पंधरा ऑगस्ट दिवशी आज आपण काय करायचं तुम्हाला एक सांगू का, आज आपण सर्वांना कुणाला नाही कुणाला मदत करायची, एक गरिबाला म्हणा, कुणाला नाही कुणाला नाही कुणाला तर आज आपण मदत करायची म्हणजे करायची. कशामुळे आपण भारतीय होण्याचा नागरिक आपलं फर्ज बनतं की आपण ही एवढं तरी केलं पाहिजे. कारण भावांनो एकशे पंच्याण्णव देश आहेत, तुम्हाला माहिती आहे ना भावांनो, एकशे पंच्याण्णव देश आहेत पूर्ण. एकशे पंच्याण्णव देशामध्ये आपला भारत एक असा देश आहे जी समध्यात जास्त वेगळा आहे. कशामुळे वेगळा आहे? अहो कशामुळे वेगळा आहे सांगतो तुम्हाला. डोंगर इथं तुम्हाला डोंगरावर ढग सुद्धा बघायला मिळत नाही, तर कुठंच मिळत नाही बघायला तुम्हाला. जमिनीवर ढग जर बघायचं असेल ना, जमिनीवर ढग तर आपला फक्त भारत देशावर तुम्हाला बघायला मिळणार. तेव्हा हे इथं आहे काय तेव्हा इथं झाड बेल फुलं सगळे वेगळे, तेव्हा रस्ता वेगळा, समजा गोष्टी वेगळ्या आहेत त्या. तुम्हाला जे पाहिजे ते गोष्टी आहेत तेव्हा तेव्हा समजा बघितल्या तेव्हा समजा गोष्टी वेगळ्या आहेत त्या. तर त्यामुळं म्हणते ते सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले है इसकी ये गुलसिता हमारा हमारा, सारे जहाँ से अच्छा. तर त्यामुळं म्हणते भावांनो आपल्याला आम्ही भारतीय आहे, हां आपण भारतीयच आहे. <laughs> चला चला टेंट काढून सायकलीवर टाकून इथनं वर शिडून सायकल नेऊन वर ठेवायची, मग नंतर सामान न्यायचं अशी प्रोसेस आहे. सायकलवर लावायचं, सायकल सामान फिटिंग करायचं, मग नंतर पुढे निघायचं आपल्याला. तिथे खाली पाणी होतं, आंघोळ बिंघोळ केली मस्त मध्ये एकदम फुल टू रेडी झालो या. आता गंध बिंद लावलाय तुमच्या गणेश भाऊचा चेहरा सकाळ सकाळ तुम्हाला, तुम्ही म्हणता गणेश भाऊ चेहरा आज झालाय काय वेगळा दिसतो ना चेहरा आज. भावना आज एक उघडलंय बघा आपलं दुकान, पॉवर बँक घेतो आणि निघतो इथनं. उशीर व्हायला लागला आज पंधरा ऑगस्ट व्हिडिओ काढायचा रील. गुड मॉर्निंग भाई, कैसे हो? एकदम मस्त. लेट उठे क्या आज जरा थोडा आप? चला हे ठेवून ओय ओ ओ बापरे, एसटी किती कलवली बघितली या साईडला. डांबरे फुटला तितके तिथं थोडा गाडी इतकी कळलेली आहे इथं. रस्ता बारीक आहे तर पण नजारा बघण्याजोगाच आहे बघा. मी तर काय म्हणते, गाणं ऐकलंय का? आज मैं ऊपर आसमान नीचे, ती का मैसरला काय आहे इथं तेव्हा बघितलं तेव्हा. आज मैं ऊपर आसमान नीचे, आज मैं ऊपर आसमान नीचे. टेंट लावूनच राहा म्हणतो एक दिवस इथं मस्त मध्ये. ये देख लो भाई, ये भी गिर गया. पता नहीं भाई कहाँ कहाँ पे स्लाइडिंग हो रखी है. ये देख लो, पूरी राइड में, पूरी पूरी रोड में पूरी स्लाइडिंग दिख रही है मेरे को तो, यहाँ से वहाँ तक. कल रात भी जहाँ पे रुका था उससे एक किलोमीटर पीछे ना बहुत खतरनाक स्लाइडिंग थी. ये देख लो, ये ये देख लो, यहाँ पर भी नीचे आए हैं. ये देख लो, ये देख लो, देख रहे हो ना ये. तो यही सीन होता है भाई हिमाचल में ज़्यादा करके. अभी अभी मतलब ज़्यादा चल रहा है ना, अभी मतलब बहुत ज़्यादा चल रहा है यहाँ पे पेड़ गिरना, ये तो खराब सिचुएशन बहुत चल रही है अभी फिलहाल. अयो, इथं पण स्लायडिंग झाली या डेंजर. हे का इथं पण स्लायडिंग झाली समजी. अरे बापरे, लई मोठी स्लायडिंग झाली इथं. डोंगर ढासळला समजा खाली. वा काय गार हवेला बसले तो इथं गुरं. बघू गार हवा, अर खरंच गार हवा इथे राव. मैं हूँ एक कुंवारा, कुंवारी चाहिए, अकेला है मिस्टर ए ट्रैवलर, एक ट्रैवलिंग चाहिए. ला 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 डाका ढासळला डोंगर इथं पण. ही बघा डोंगर ढासळलाय. अरे बाबा वरत्या करतोय लगा, वरत्या करायचा रस्ता तरी आहे का रे? समजत नाही का रे बाबा तुला? हा जावा तुम्ही पण जावा एकदम मस्त मध्ये. हा ठीक आहे ठीक आहे, मस्त मस्त जावा. आज मैं ऊपर टनाना आसमान नीचे टनाना, डोक्यात कधी पडला डोंगर टनाना, सांगता येत नाही टनाना, काय करावा लल्लल. माणसं नुसतीच म्हणते ती, बघण्याजोगं काहीच नाही आणि बघण्याजोगं काहीच नाही. इकडं इतकं म्हणजे ते ते समोरचं गाव आहे ना, ते ढगाचं असते गाव कंपल्सरी, ते ढगाचं असते गाव. हे का ह्या गाव हे का समजा ढग आहे तेव्हा ढगा तेव्हा तो का समजा ढगच आहे तिकडं. त्यामुळं तर मी म्हणतो का तो का आलं पाहिजे आणि बघितलं पाहिजे ते समजा गोष्टी. हे समजा तर कोणासाठी द्या, समजा आपल्यासाठी द्या ना, पण हे दाखवायचं तुम्हाला काम मी करतो. त्यामुळे मग तू चॅनलला सबस्क्राईब करून घेत जावा, लवकरात लवकर असल्या गोष्टी बघत जावा, कारण की असलं कोण दाखवणार नाही तुम्हाला माझ्याशिवाय. आता आलोय मी एका गावामध्ये मस्त मध्ये, जरा थोडं म्हणलं काहीतरी नाश्ता करून घ्यावा जरा थोडाफार. मामा सोडतोय गरमागरम काहीतरी. मामा क्या छोड़ रहे हो गरमागरम?
गर्मा गर्म क्या छेड़ रहे हो?
पकौड़ी.
अच्छा पकौड़ी है, ठीक है, हमको भी दीजिए. समोसा गरम है?
समोसा भी बनाया.
बनाया है, ठीक है, समोसा दो लगा दीजिए. चला एकदम मस्त थोडं गरमा गरम खातो आणि मग थोडा नाश्ता करू ना मस्त मध्ये. हाँ, मम्मी की मालिश चालू है मस्त में यहाँ पे. चलो <laughs> तीन पिठलं खाल्ल्या, दोन समोसे खाल्लं आणि दोन भजी खाल्लं मी. निबार खाल्लं कारण की लय गरमागरम यांना केलं ना पकोडी, एकदम गरमागरम केलं त्यामुळे खाल्लं दणकून. आता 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 मला निघायचं इथं ना. त्याला सायकल खाली उभा केली. मग कुठे गेली सायकल? तेव्हा इकडे खाली सायकल उभा केली. तेव्हा इकडे आहे का सायकल केली उभा. आता वर आलोय, आता मला इकडले खाल्ल्या रस्त्याने निघायचंय सन्ना असं. धूप निकलती है तो बहुत ज़्यादा निकलती है, ठंड लगती है तो बहुत ज़्यादा लगती है.
हाँ.
क्या समज नाही आता. ऊन इतकं तावतंय, लय बेकार ऊन लावा लागायला लागले आता. मगाच्या दरनं बघत होतो, सकाळच्या दरनं एकदम खतरनाक. काल माझी बघ थंडीनं हारत मराजोगी झालते. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतं, नसलं बघितलं जाऊन बघा आधी. एकदम डेंजरमध्ये ऊन आहे. सल्लाग मला एक पातेलं घ्यायचं आहे, कारण की माझं पातेलं राहिलंय घरी, आईनं घेतलं चहा बनवायला. तर मामा म्हणते येतो का तिकडे भेटून जाईल, तेव्हा तिकडे जायला, तेव्हा तिकडल्या कोपऱ्यात भेटून जाईल म्हणते. तर चला ते जाऊन बघू, एक घेऊ पातेलं. माणसं मध्ये माझ्याकडे फाका फाका बघते ते, माहीत नाही कशामुळे बघते ती, पण बघते ती, एवढं खरं आहे. तो अभी यहाँ पे अपने को जो है ना एक फ्लैग बिठाना है, जो कि मैंने देखा अभी रास्ते से मेरे को दिखा. ये ये मैं बहुत दिनों से देख रहा था, लेकिन मेरे को जो है ना ये कहीं पे दिख नहीं रहा था ये, लेकिन फाइनली अभी दिखा है ना, तो सोच रहा अभी यहाँ पे लगा ही दो अभी. लेकिन वहाँ पे ना एंगल आ रहा है, बहुत बड़ा एंगल है, उसको ड्रिल करना पड़ेगा. देखते हैं अगर भाई जी के पास अगर ड्रिल करने की मशीन होगी तो अभी यहाँ पे बिठा देते, हमारे इंडिया की शान और बढ़ जाएगी. और वैसे भी आज पंद्रह अगस्त है. <clears throat> तो भाई जी ने फाइनली में कुछ जुगाड़ कर ही दिया अपने साइकिल के लिए. अभी यहाँ पे जो है ना, अभी यहाँ पे देख लो एकदम मस्त में अपना फ्लैग फिटिंग होगा. अभी किंगल में जैसे आप नीचे उतरोगे ना, थोड़ा मोड़ से जब मुड़ोगे और स्पीति के लिए मुड़ोगे ना आप रामपुर के लिए, तो साइड में आपको दुकान मिलेगी. अगर कोई आ रहा है ना हमारे यहाँ से तो भाई आ जाना. अगर कोई ट्रक वाला हमारे यहाँ से आ रहा है तो बिंदास में आना भाई. ये देख लो यहाँ पे इनका कॉन्टैक्ट नंबर है, आना मस्त में, जो चाहिए सामान मिल जाए एकदम मस्त में. भाई जी भी एकदम अच्छे, थोड़ा बहुत जुगाड़ कर दिया, thank you. <laughs> कसा दिसतोय माझा इंडियन फ्लॅग? कसा आहे कसा आहे कसा आहे कसा आहे? अ, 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 नाद नाही करायचा इथं. अ, कसा आहे कसा आहे कसा आहे कसा आहे? हा, एकदम खतरनाक रस्ता आहे, पूर्ण वळणं वळणच आहे ते, ब्रेक पण फिरवून फिरवायला लागला वाटतंय, आवळून घ्यायला वाटतंय. चला लय ऊन पडलंय आता. आव, काय ब्युटिफुल नजारा लागलाय रे गणप्या. अरे गणप्या, अरे गणप्या रे, तू आलाय जन्नत मध्ये. अरे गणप्या, अरे गणप्या रे, तू आला जन्नत मध्ये. आता जन्नत बघून घ्या रे, आता जन्नत बघून घ्या रे, म्हातारा झाल्यावर राहणार आठवणी, दुखणार तुझी हाड रे. अरे गणप्या, अरे गणप्या रे, सायकल चालून फिरतो, फॉर्च्युनर वाल्याला तो देतो, फॉर्च्युनर वाल्याला तो देतो लय मोटिवेशन फिरायला. अरे तुझं गणप्या रे. आता चढ लागला या नॉर्मल, आता म्हणते ते अजून थोडा चढ आहे, नंतर ना अजून प्लेन आहे, प्लेन उतार नाही पण प्लेन आहे म्हणते ते. बघू आता.
टावेल इथं टाकलाय वाळायला, नंतर ना हे तर मॅट टाकलं, हे दोन मिनिटं वाळून जाईन. तिकडे बाकर टाकली काल काल दुपारी मी एक हॉटेल लागलं, एका हॉटेलवर थांबलोय मी. हे हे सामान ठेवलंय माझं मोबाईल मोबाईल मोबाईलला चार्जिंग करून घेतो. काल रात्रीची चार्जिंग जे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, जे माझ्या मोबाईलला जे प्रॉब्लेम आहे का नाही चार्जिंग न होण्याचा, ही प्रॉब्लेम आहे ते फक्त आणि फक्त चार्जरचा प्रॉब्लेम आहे. मोबाईलचा चार्जर मोबाईलचा काय हेच नाही, फॉल्ट नाही. तर चार्जिंग करून घेतो थोडं, नंतर निघतो पुढं. हिथनं आता आपली लागतंय म्हणते माणसं. तरी थोडा नॉर्मल उतार लागलाय आता. आता बघू किती वेळ उतार आहे. खाली एक नदी आहे, इतकी जोरात वाहते ना, तेज वाहती लय तेज. अरे यार, एक एप्पल मिल सकता है?
आओ.
एक दे दो मुझे अच्छा वाला देख के, बस एक ही देना बस बस. Thank you thank you thank you बहुत अच्छा है.
Thank you.
या खायला सफरचंद खातो या. परवा दिवशी जे ढगफुटी झाली होती का नाही श्रीरामपूरमध्ये, जे इथनं वीस किलोमीटर आहे श्रीरामपूर, त्याचा परिणाम एखादा दिसतो या. तेव्हा बघितलं का, तेव्हा समजा फुटलंय तेव्हा तिथं, तेव्हा तेव्हा तिकडे समजा फुटलंय आणि इकडं पाणी येतं या, ह्याला धडकतंय. तेव्हा तिकडला समजा माल वाहून गेला. तेव्हा समजा टनलचं काम चालू आहे, समजा वाहून गेलंय, रस्ता पण वाहून गेलाय. हे गाड्या बिड्या जायच्या यायच्या समजा वाहून गेले. तेव्हा इथला रस्ता बघितलं काय परिस्थिती म्हणायचं. तेव्हा समजा माल तिकडचा हलवते ती माणसं, तिकडल्या फॅक्टरीमधला जी माल ना समजा साईडला करते ती. तेव्हा इथला रस्ताही समजा वाहून गेलाय. जर तिकडे बघितलं ना तर तिकडल्या साईडला तुम्हाला मोठी मोठी झाडे कमी दिसणार आणि बारकी बारकी हराळी दिसणार. मग आता आपण समजून जायचं की लवकरात लवकरच आपला डेझर्ट एरिया चालू होणार नाही. लगभग दोनशे किलोमीटर नंतर डेझर्ट एरिया चालू होईल. सायकल अशी उभा केली इथं मस्त मध्ये फिरून आलूया. हॉटेलमध्ये जाऊ जरा थोडा वेळ विश्राम करून मग नंतर ना पुढल्या साईडला जाऊ आपण. घेता साईडला थोडं दही घेतलंय मी. समोर सायकल उभा आहे, डोंगर बिंगर आहे ते. माझी बुद्धी काय होती सांगतो तुम्हाला, जरा सायकल कंपल्सरी चालवल्यामुळे काय होतं ना, बुद्धी ताण पडतोय, बुद्धी ताण पडला काय होतंय ना, टेन्शन वाढतंय, काय करावं काही सुचत नाही. मग त्यामुळं जरा थोडं थांबलो. एक चांगलं हॉटेल दिसलं मला एकदम मस्त भारी जाग्यात बसलो, कसं बुद्धी पण भारी चालते. लांब पुढं गेलो आणि लांब पुढं नाही नाही शंभर फूट पुढं जाऊन शंभर फूट नंतर ना माघारी आलो. नंतर ना इथं बसलो, पंखा चालू केला, दही थोडं घेतलं, दही घेतो, नंतर समजेकडे पोस्ट करतो आणि मग नंतर ना पुढल्या साईडला निघू. श्रीरामपूरपर्यंत पोहोचायचं टार्गेट आहे माझं सल्ला पंधरा किलोमीटरपर्यंत श्रीरामपूर आहे. बघू, शक्यता आहे मला पोचून जायची. आता टायमिंग आहे का नाही, तीन वाजून सतरा मिनटं झाले ते, बघू काय होतं ते.
तीस तीस पे जाएगी।
तो भाई मैंने अभी ये जो है ना ये पतीला ले जाया. लास्ट टाइम जब मैं घर पे गया था तो मेरा ये पतीला घर पे रह गया था, तो उसके बाद अभी मैंने यहाँ पे लिया. कौन सा का भाई?
सतनगर।
सतनगर में. अभी यहाँ पे अभी रामपुर कितना होगा? चौदह बारह किलोमीटर रामपुर है.
बारह बारह किलोमीटर।
और यहाँ पे पतीला ले लिया. क्या है ना, कभी कभी ऐसी जगह पे रुकता हूँ वहाँ पे खाना नहीं मिलता तो खुद बना के खाना पड़ता है कभी कभी, तो ले लिया है. पिछले बार से ज़रा थोड़ा नॉर्मल मोटा है, थोड़ा नॉर्मल. ये देख लो, जिसने जिसने देखा होगा उसको मालूम है. बाकी चलो निकलते हैं, मस्त बारिश वाला सीन हो रखा है पूरा. यहाँ पे रही अपनी साइकिल और यहाँ पे अभी ये कौन सा गाँव है?
ये कलाई.
हाँ, कलाई कलाई.
कलाई.
तो अभी हम कलाई में रुके हुए हैं और अभी रोड के साइड से जा रहे थे, तो ये भाई जी है, इन्होंने बुला लिया मेरे को और मस्त में चाय वाय पिला दी. भाई, कैसा लग रहा है मिलके? एकदम मस्त लग रहा है ना?
बहुत मस्त लग रहा है भैया.
आप तो यार भाई बहुत अच्छे जन्नत में रहते हो यार.
जन्नत में.
जन्नत है यहाँ पे तो. आप तो बहुत अच्छी रोड में रहते हो यार, मस्त आहे. माझी पूर्ण बॉडी थकून गेली, म्हणजे असं आळूस आल्यावर झाले, काय माहिती कशा झालं या. तर एम एच फॅमिली मला लवकरात लवकर सांगा आमची M H family, M H family समजा नाव ठेवलं आहे मी आता आपल्या इथनं पुढं. समजा फॅमिलीचं नाव आहे ना, यूट्यूब फॅमिली नाही, आता एम एच फॅमिली आहे. माझ्यासमोर हिरणगडा आहे आणि हिरणगडा मला तुम्हाला सर्वांना दाखवायचा. हिरणगडा काय नॉर्मल रणगाडा अजिबात नाही. त्याची टायर बघितली कशी त्याची. माझ्यासमोर हिरणगडा आहे आणि हिरणगडा मला तुम्हाला सर्वांना दाखवायचा. हिरणगडा काय नॉर्मल रणगाडा अजिबात नाही. त्याची टायर बघितली कशी त्याची. ह्याला पूर्णपणे अशी कडनं चेन आहे आणि ह्याला चेनला मध्ये खाचा येते. ही ह्या ह्या इथं पुढं गुत्ते ते आणि ही फिरवतं ह्याला. ही एक फिरवतं, ही म्हणजे समजायलाच पावर आहे, समजत समजत फिरवतं एकामेकाला. मग गोळ्या बारवत नाही साईडला. फक्त ह्याला बसते ती, म्हणजे बसते ती वरनच, पण ह्याला बघते ती कुठनं बाहेरचं गोळी मारायचं म्हणलं ही समजत नाही मला. बाकीचं समज समजलेलं आहे. तर श्रीरामपूरमध्ये काल भावांनो जी झालेला हादसा होता का नाही, एकदम खतरनाक म्हणजे ढगफुटे झाल्या होत्या. त्यामुळे काही वाढायला लागले, काही अजून वाढतंय, मग काय धरणं वाढतंय. काही इथं पाणी होतं खाली, आता वाढायला लागले अजून. लय बेकार ढगफुटी झाली पुढल्या साईडला. तो का नदी लय सवाळ इकडे. नीचे में
इसके नीचे पानी परे परे तो परे
है, नीचे पानी है. वो गाड़ी वहां पे खड़ी है, उनको हटाना पड़ेगा.
आगे वो दो जाने पर अपना बचाव रखना जरूरी है.
ठीक है, मामा ने एकदम बरोबर आयडिया दिया मेरे को, इसके नीचे पानी है पूरा.
नीचे पानी.
नाचायला लागली, बघितलं का पुढे का <laughs> हसायला लागले ते. बघा बघा, नाचते पोरगी. हे कल्ल्या पोरीस लागलं असते, तुम्हाला काय सांगायचंय? रस्त्याच्या साईडला हनुमानांचं एवढी मोठी मूर्ती दिसली, लय भारी वाटलं. दर्शन घेऊन निघालो तो पुढं. तुम्हाला काय वाटतंय? मी पाण्यानं भिजलो या, चुकीचं आहे तुमचं. मी घामानं भिजलो समजा. शेट. हो, सायकल पडली होती, वाचली थोडक्यात. सायकल पडली म्हणलं की माझा जीवच निघून जातो सायकल पडला म्हणलं की. एक आता इथे गुड न्यूज आहे. एक फोन आला होता आपल्या साहित्य भाऊचा फोन आला होता. त्यांना पुढं राहायची ॲडजस्ट केली. त्यांच्या मित्राचा फोन आला होता मला. ते म्हणले आता दोन किलोमीटर अजून पुढे या, माझं रेस्टॉरंट आहे मोठं, त्यात तुम्ही थांबू शकता. तर ही माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. ही गोष्ट ऐकून माझ्या लाख मनस्थिती जरा थोडी नॉर्मल, थोडा टेम्परेचर काटा थोडा कमी आलाय. तर आपण तुला आता पुढं जायचंय, एकदम चिलमध्ये ड्रिल करत जायचं त्याला. फिरान मोठा राडा, दोन किलोमीटर पाठीमागं रेस्टॉरंट आहे. मी तिथनं चालू इकडं पुढं. त्यांना लोकेशन टाकलं, पण मला काय झालं, ते म्हणले पुढं या अजून. मला पण लोकेशनमध्ये वाटलं, मला वाटलं पुढं जायचं या, पण ते होतं पाठीमागं. म्हणजे माझ्यापासून किती फक्त आठशे मीटर पाठीमागं होतं. पण नंतर मी पुढं आलो. आता तिथनं किती अं, पंधराशे मीटर पुढं आलो, म्हणजे दीड किलोमीटर पुढं आलो. हॉटेल राहिलेलं पाठीमागं, म्हणजे दोन किलोमीटर पाठीमागे चाललं का हॉटेल माझ्यापासून. दोन किलोमीटर पाठीमागं जायचं म्हणजे सकाळच्या लय मोठा राडा आहे माझ्यासाठी. चला दोन किलोमीटर पाठीमागं निघालो आता बघा फिरावं ना. आणि ज्या रस्त्यानं मी पुढं जातो ना त्या रस्त्यानं परत मला माघारी वाटत नाही. हे माझा लय मोठा प्रॉब्लेम आहे. तर चला आता ह्यांच्यासाठी जायची वेळ आहे. त्यांना आता लय रिक्वेस्ट केली, या म्हणले तुमचं खायचं प्यायचं झोपायचं समजायची व्यवस्था करतो म्हणलं मी. चला म्हणलं आता तेव्हा इथे थांबलो होतो आता आणि फिरवणार तिथं आलो माघारी. तेव्हा समोर महिंद्रा शोरूम इथं आलो होतो मी. म्हणजे काय म्हणजे कसं कोड्या टाकतो देव काय माहीत नाही बरं काय त्यात मला कशामुळे होतो असं त्या काहीतरी माझ्या संग पुढं वाईट व्हायचं असेल त्यामुळेच आता तिथं झालंय माझ्या सगळं. तो फाइनली फिर से गांव के अंदर आ गए. बहुत आगे चले गए, लगभग दो किलोमीटर में दो किलोमीटर आगे चला गया था मैं जी. तो ये भाई है, तो ये हमारे साहित्य भाई के दोस्त थे, तो इन्होंने जो है ना मैं आज रहने का मतलब सब खाने का बंदोबस्त इन्होंने किया है. दो किलोमीटर आगे चले गए था, फिर उसके बाद मैं वापस आया हूँ. तो बहुत बहुत thank you, आपने मेरे ये रहने के लिए इंतजाम किया मेरे. <laughs> चलो इसका जो बाद में आपको सब डिटेल दूंगा, ये कहाँ पे होटल है क्या है. सबसे पहले मैं फ्रेश हो लेता हूँ पहले.